लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, बोला सर्वांनी लाईक करा. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा. बोला मित्रांनो, वरती तिघ जण आलेले. ओ हो, थांबा म्हणा, पाच दहा मिनिटं थांबा म्हणा, दहा मिनिटं थांबा. बोला मित्रांनो, वरती तिघ जण आलेले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बघून घ्या आमचं घर. असं घर आहे आमचं. फॅन गिन सगळं, कॅलेंडर गिलेंडर सगळं. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण सगळ्यांचं? बोला. बोला. वरती दोघं जण आलेले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पेट्रोलच्या टाकीचा कॉस्ट आहे का तो पेट्रोल पंपाचा?
अरे तिथं बघायला बसला तो.
पेट्रोल पंपाच्या पेट्रोलच्या टाकीचा कॉस्ट आहे का?
इथं बस, इथं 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 बस.
केवढ्याला आहे?
बोला, काय चाललं काय नाही? वरती दोघं जण आलेले. इकडून बसणार आहे, इकडून बस, तिकडून तिथं नको बसू.
काय ना?
हे पुढचा पडदा. बोला, वरती तिघ जण आहे. या पटापटा लाईव्हला. बाटली फोडली कोणा तरी तिकडे.
जेवायचं नाही तुला?
जेवायचं पाच दहा मिनिटांनी. बोला मित्रांनो,
ते चार्जर आणलं का?
वरती तिघ जण आलेले.
बरं बरं, ये घेऊन येतो.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. वरती सहा जण आलेले. बोला. बोला बोला, लाईक करा. कमेंट कोणाचीच नाही आलेली. वरती पाच जण आलेले, एक लाईक आलेली. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. या लाईव्हला पटापटा, लवकर या लाईव्हला. बघा मित्रांनो, आपलं फॅन फिरतो मस्त. बोला, कमेंट करा ना. कमेंट कोणीच करेना मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. झालं का जेवण सगळ्यांचं? बोला. या मित्रांनो लाईव्हला. आमचे मित्र आलेले, राजू भाऊ आलेले. राम राम भाऊ म्हणते. राम राम तुम्हाला आमच्याकडून. तुम्ही लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद भाऊ. झालं का जेवण? बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला भाऊ, काय चाललं काय नाही?
कमेंट करा. सगळ्यांना लाईव्हला लाईव्हला बोलवा. आमचे मित्र म्हणते दोन नंबर लाईक केला, धन्यवाद भाऊ. लाईक केल्याबद्दल तुम्ही सहभागी झाले आमच्या लाईव्हमध्ये. मित्रांनो, आपले भाऊला फोन लावा, सुनील भाऊला तिथून, नाही तर दुसऱ्या भाऊला फोन लावा. या म्हणा लाईव्हला. या मित्रांनो लाईव्हला बघा फटाफट. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बघा मित्रांनो, फॅन कसा फिरतो, सवासा फिरतो, उलटा फिरत नाही. या सोशल मीडियाला फटाफट. चांगलं आहे का घर आमचं? धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. बोला, वरती पाच जण आलेले. बोला. बोला मित्रांनो, बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तीनच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली, मग आपली लाईव्ह संपणार आहे. नाही भाऊ, झोपलो नाही मी, झोपलो नाही, काय नाही, काहीच नाही. बसून लाईव्ह घेणं चाललेली आहे, उभं राहून नाही घेतली, बसून घेणं चालले भाऊ.
आमचे मित्र आलेले पवन कायंदे शेतकरी दादा हे चॅनल आहे त्यांचं. ते म्हणते राम राम भाऊ, तुम्हाला बी मनापासून राम राम भाऊ. आणि लाईक करा. आणि आमचे दादा आलेले राम राम भाऊ म्हणतेत. राम राम हो भाऊ, तुम्हाला लाईक करा, लाईक करा भाऊ. जेवण झालं का? नाही भाऊ, जेवण नाही झालं, जेवण नाही झालं. आणि दादा आप्पा म्हणते तीन नंबर लाईक केलं, धन्यवाद भाऊ, मनापासून तुमचं स्वागत. आणि राजू भाऊ म्हणते पवन दादा नमस्कार, पवन दादा नमस्कार म्हणते तुम्हाला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? हो भाऊ, घर छान आहे आमचं. पवन कायंदे म्हणतेत राजू भाऊ नम दादा नमस्कार. पवन भाऊ तुम्ही लाईक नाही केलं, लाईक करा. गरिबाच्या लाईव्हला लाईक करून तरी जा जा, तुम्हाला गरिबाकून आशीर्वाद लागन. बोला, वरती चार जण आलेले, तीन लाईक आलेले. खूप छान आहे भाऊ आमचं दादा आप्पा घर. हे पहा, तुम्हाला घर दाखवतो मी. नाही भाऊ, सोयाबीन सोंगली नाही, काय नाही अजून. उद्याच्याला सोंगायला लागायचं. आज पाऊस नाही आला भाऊ आमच्याकडे, त्याच्यामुळे खूप चांगला आहे, पाऊस आला नाही आम्हाला. लाईक डन, धन्यवाद भाऊ.
दम काय मी काकन पण शमका.
लाईक केलं डन, धन्यवाद. मी हो भाऊ, लाईक केलं तुम्ही, धन्यवाद. पवन भाऊंना लाईक नाही केलं अजून. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. या मित्रांनो लाईव्हला फटाफटा शेतकऱ्याच्या.
पवन भाऊ म्हणतेत, शेतकरी दादा म्हणतेत, राजू भाऊ जेवण झालं का तुमचं? भाऊ सांगा जेवण झालं का कसं त्यांना? काय चालू आहे काम? काम काय केलं दादा आप्पा तुम्ही? पवन भाऊ तुम्ही काय केलं? राजू भाऊ तुम्ही काय काम केलं? पवन भाऊ म्हणते लाईक डन, धन्यवाद. आणि राजू भाऊ म्हणते जेवण झालं पवन दादा तुमचं? त्यांचं जेवण झालं भाऊ. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावा. काय भाऊ काय कमेंट करायला लागले तुम्ही? <laughs> जाऊ दे जाऊ दे, होत असतं होत असतं. दमले दमले, ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या, होत असतं. पवन भाऊ म्हणते जेवण माझं झालं. हो धन्यवाद धन्यवाद भाऊ. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. आता किती मिनटं लाईव्ह राहणार आपली? तीन मिनटं लाईव्ह राहणार आहे, राईट? तीन मिनटं आपली लाईव्ह राहणार आहे. हो भाऊ, तुम्ही डोंगरावर गेलते मला माहिती आहे, मी बघितला तुमचा व्हिडिओ. आणि पवन भाऊ यांनी मस्त एक ब्लॉग बनवलेला आहे, सहा मिनिटाचा आहे, मस्त खूप छान आहे आणि तुम्हाला आवडेन बी चांगला, तुम्ही जरूर बघा यांच्या चॅनलवर. आमचे पवार दादा आलेले, ते म्हणते रामकृष्ण हरी भाऊ योगेश दादा, धन्यवाद भाऊ, तुमचं मनापासून स्वागत भाऊ आमच्या लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. आणि लाईक करा. खूप खूप तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत मित्रांनो. आणि पवार दादा तुमचं स्वागत मित्र, मनापासून स्वागत करतो तुम्ही लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. पवन भाऊ यांनी मस्त एक ब्लॉग बनवलेला आहे राजू भाऊने.
हो का भाऊ, धन्यवाद, काय हरकत नाही. बोला मित्रांनो, वरती एक जण आलेलं आहे, चार लाईक झालेलं आहे. धन्यवाद पवार भाऊंनी लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. जेवण झालं का भाऊ तुमचं पवार दादा? सांगा, जेवण गिवण झालं का? बोला मित्रांनो, दोन मिनटं लाईव्ह राहिलेली आपली, या लवकर पटापटा लाईव्हला. मग आपल्याला जेवायचं आता, माझं जेवण राहिलेलं आहे, तर म्हणलं थोडी दहा पंधरा वीस मिनटं लाईव्ह घ्यावं, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालू आहे. बोला मित्रांनो, शेवटचा एक मिनटं राहिलेला आहे, या लवकर पटापटा लाईव्हला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा. बोला. मग आम्हाला आता जेवायचं आता. हो का भाऊ? भाऊ धन्यवाद. शेतीत मग ठीक आहे, ठीक आहे. काय चाललं मग अजून काम तुमचं पवार दादा? चला आता मी लाईव्ह आता बंद करणार आहे मित्रांनो, भेटूया उद्या. सगळ्यांना राम राम. पवार दादा राम राम. दादा तुम्हाला आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे बाबा दादा, पवार दादा. माझं चॅनल आहे दादा. हो दादा, मी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे ना. तुमच्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करतो मी, मग बघा तुम्हाला. तसं काही अडचण नाही, मी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. पवार दादा राम राम. राजू भाऊ राम राम. शेतकरी दादा पवन कायंदे तुम्हाला मनापासून राम राम. आणि दादा आप्पा तुम्हाला माझ्याकडून राम राम. भेटूया उद्या. जय जवान जय किसान. गुड नाईट. करा सगळे जेवण. धन्यवाद.